राम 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 मंडळी, राम राम. अं, काय झालं माहिती आहे का, ते जगू शिंदे तू पुस्तकं लिहितो, भाषणं ठोकतो तू, हां त्याला भेटायला गेलो बघा. आ भेटल्यावर त्याला म्हटलं की बघा, अरे आठ दहा दिवस झालं निसताच गोंधळ गोंधळ चाललाय, रातभर झोप नाही, त्या गणपतीच्या नावाखाली निसता धुडगूस, कोणी वराडते काय, शिट्ट्या मारतात काय, वर्गण्यासाठी हैराण करतात काय. आता म्हटलं काहीतरी तू सांग तेवढं. तो मलाच म्हणतोय लोकांना तुम्हीच सांगा. आता मी येडा खोळा माणूस, माझ्याकडे एवढं बोलायला येतंय का, मला पटवून कसं द्यायला येईल हो? कसं सांगा बरं, हां सांगा बघू. आता मी जुन्या जमान्यातला माणूस, साधा सुधा माणूस ना मी. आता साध्या सुध्या माणसाला एवढं जमतंय का सगळ्यांना सांगायचं? आता कोण ऐकतंय बी, पोरं ठोरं आज ऐकतेच आहे का? म्हटलं आता तुमसनी सांगून बघावं, जमलं तर जमलं, नाही तर नाही जमलं. तर मंडळी मला सवाल पडतो की गणपती का बसवायचा, बरोबर ना? आता हे गणपती बसवाय सांगितलं कुणी? चौकातमध्ये, मोठ्या मोठ्या गावामध्ये, कुठं गल्लीत, बोळात, साळत कुणी गणपती बसवायला लावलं? टिळक बाबा. का सांगायला लावलं बरं सांगा बघू, कशासाठी, कारण काय? आता बघा त्यावेळेस होतं गोऱ्यासाहेबाचं राज. गोरासाहेब म्हणजे लय कडक, अहो बोलू देतोय का, भाषण करू देतोय का, अहो झेंडा नाही लावू द्यायचं तर. आता मग सगळी माणसं ना केदारली होती, कातरली, अगदी कदरून गेली होती. गांधी बाबांनी बी चळवळ तिकडे करत होता आणि इकडे टिळकांनी सांगितलं गणपती बसवायचा, आणि गणपती बसवायचा आणि त्याच्या पुढं कार्यक्रम करायचा. आता इंग्रज सरकार काय बोलेल का? हां, आमचा धर्माचा कार्यक्रम आहे, धर्माच्या कार्यक्रमाला कुणाचा विरोध नसतो, सरकार बी काय करते मग. आणि मग त्यांनी सांगितलं की गणपती बसवा. आता गणपती बसवलं कुठं? गावात, मोठ्या मोठ्या मंडळांनी, गल्लीत, साळत, कॉलेजात गणपती बसली. आणि मी बघा तेव्हा बघायला जायचो, काय कार्यक्रम भाऊ, काय कार्यक्रम, पवाड्याचा कार्यक्रम. <laughs> हो ना, रात जागवायचं तो ते शाहीर, रात जागवायचं तर कधी भजन असायची तर कधी वारोड असायचं, कधी मोठा पुढारी यायचा आणि ना तो सगळं सांगायचा की कसलं स्वा कशासाठी स्वातंत्र्य हवं, आपल्या देशाचं सांगायचा, बाहेरचं सांगायचा. ऐकायला ना आम्ही बारावून जायचो, रात्र रात्र जागायचो आणि ऐकायचो. कधी शाळेतल्या पोरांचा गाणी बी असायची, ती गाणी बी कसली देशाची.
हा अशी देशासारखी का देशाची गाणी म्हणायची, भारताची गाणी म्हणायची. असं अंगात मध्ये ना काठा याचा, अंगावर काठा याचा, चैतन्य फुलायचं आणि वाटायचं की हे आपल्याला ना केलं पाहिजे, आपला देश आहे ना, आपला देश स्वतंत्र केला पाहिजे, इंग्रजांना इथनं हलवलं पाहिजे. झालं ना गावोगाव हे गणपती सुरू झालं, माणसांची मनं तयार झाली, तर मेंदू बी तयार झाला आणि मनगट बी तयार झालीत. <laughs> आणि मग काय दुल्ल्या हो कसलं काय. अहो मी ना मी सांगतो माझं दहा दहा महिला गणपती असला ना, कार्यक्रम असला की बघायला जायचो. शायराचा कार्यक्रम आवडायचा, अहो गोंधळाचा कार्यक्रम असायचा, कसलं कसलं कार्यक्रम सांगायचं तुम्हाला. आणि पंक्ती बी पडायच्या, सारी धर्माची जातीची माणसं तिथं येऊन पंक्तीला बसायची. आता काय पहिलं कोण कुणाला शिवत होतो, पण सगळी माणसं एकत्र यायची त्या गणपतीमुळे, सगळेजण तिथं सगळी पंक्तीला बसायची. तर अशानं बघा सगळी माणसं एक झालीत, एक वाटली तर, आणि एक वाटली तर चवताळली तर त्या गोऱ्या साहेबाच्या मागं लागलीत लागलीत ना माग. तिकडं आपला गांधी बाबा, इथनं पुण्यातनं टिळक बाबा, आणि दुसरी तरणी बिरणी पोरं लय तशी नेहरू बी होतं, तो नेताजी नेताजी ते बी होतं. त्याने बी जोर लावला सगळ्या बाजूनं, चारी बाजूनं जोर लावला. गणपतीनं त्यांना न आशीर्वाद दिला. कधी सत्याग्रह, कधी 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 उपास तापास, सारं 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 असायचं. आणि मग त्यात मध्ये तिथं सर इंग्रज सरकारला सळो पळो करून सोडलं, गेलं की सरकार निघून. आता गणपती आपण कशासाठी बसवायला सुरुवात केली ते कळ. घरी घरी असायचं पहिलं असायचं ते नु त्याच्यात काय सामान नाही. पण हे सार्वजनिक म्हणतात ना, सार्वजनिक, अगं ते ते गणपती ना टिळकांनी आणि मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांनी सुरू केलं केलं सुरू. आणि मग काय सांगायचं, इंग्रज गेलं <laughs> इंग्रज गेलं निघून, अगदी पळून गेलं तर पळून गेलं ना. आता स्वातंत्र्य मिळालं, आता स्वातंत्र्य मिळालं खरं, पण मर्दानो ते कसलं पहिलं कसं इसरायचं. हां, पहिलं पवाडं गेलं, पहिली भाषणं गेली, सारं गेलं पहिलं. आणि आता काय आलं, ह्या भोंग्यावर गाणी लावते ते. <laughs> नको नको झालं. अहो झोप लागते का माणसाला, झोप लागते या. अहो अजून बी लय काय काय करायचंय, आपल्या पोरांना शिकवायचंय, मोठं साहेब व्हायचंय, हो या दुनियावर राज करायचंय. आणि जर एवढं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही भाषणं ठेवा ना तशा माणसाची, मोठी मोठी माणसं आहेत त्यांची भाषणं ठेवा ना, ठेवा की. हे कसलं गोंधळ. हां, पोरापोरींचं काहीतरी क- कार्यक्रम घ्या. हो, अजूनही बायका मागच आहेत, आहेत ना? तुम्ही सांगा, आहेत का नाही सांगा. तुम्ही आपल्यासारखी माय बायकांना आहे का सवलत? मग त्यांचं काहीतरी कार्यक्रम ठेवा की त्यांना जरा खे खेळू द्या, नाचू द्या, शिकू द्या. अरे पोरं काय घरात कोंडून ठेवता का? हां, त्यांना बी कुठेतरी साहेब होऊ द्या, फ फॉरेनला जाऊ द्या आणि तिथं त्यांचं नाव कमवू द्या. तुमचं नाव मोठं होईल, गावात मोठं होईल आणि देशाचं पण नाव मोठं होईल. चुकतंय का माझं? नाही चुकणार मी. अहो जर मास्तरांना नाही ऐकलं तरी तुम्हाला सांगतो, तुम्ही बघा, विचार करा. माझं चुकत असलं तर मला म्हणा चुकतंय, येडाय खोळा आहे. पण बरोबर असेल ना तर मात्र मात्र तुम्ही मला माझ्या विचारानं जरा चालायला लागा. अरे एवढा पैसा खर्च करताय, हां, नाचण्या गोंधळात मध्ये नक्का घालवती. तुम्ही काहीतरी चांगलं काम करा की, चांगलं काम करा. हां, बुकं वाचायला शिकवा माणसांना, मोठी मुकं बुक मुकं आणा, कलेक्टर होऊ द्या, डॉक्टर होऊ द्या, वकील होऊ द्या. अरे काहीच नाही झालं तर देशाचा चांगला नागरिक तरी होऊ द्या ना. बघा, आजपासून तुम्ही कामाला लागा. हे गणपतीत मध्ये तसं कार्यक्रम करा. पोरांच्या परीक्षा घ्या, त्यांना बक्षिसं द्या, बायकांना ना क क काहीतरी नवीन शिकवा, त्यांना पण त्यांच्या पाया उभं राहायला येऊ द्या. आणि जर हे जर आलं ना हे तर तुम्हाला सांगतो, आपला आपल्या देशाचा पहिला नंबर, जगात पहिला नंबर. ध्यानात धराल ना, ध्यानात धरा. दुसऱ्याला सांगा की आता र बाबानू आपल्याला नवं काहीतरी करायचं आहे, जगात नंबर काढायचा आहे. गणपतीला ना तसलं कार्यक्रम, हां आता कार्यक्रम तसलं करायचं. एवढा पायका खर्च करताना थोडा पायका आपल्या बनी भावंडासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या देशासाठी. बरं का, बरं का, माझं ऐकाल ना मग. राम राम मंडळी, राम राम. चुकलं माकलं पोटात घाला आणि ज माझं तेवढं ऐका, ऐका तेवढं माझं, बरं का, ऐका ऐका तेवढं. हं.